आजच मुख्यमंत्र्यांनी सूचना केलेली होती आज जवळपास साडेतीन छत्तीसशे कोटी रुपये आमच्या लाडक्या करता या महिन्याच्या आम्ही वर पाठवलेले आहेत उद्या त्यांच्या अकाउंटला ते पैसे मिळतील आणि तोही एक महत्त्वाचा निर्णय आज झालेला आहे उद्या वरळीमध्ये राज ठाकरे विजयी मिळावा घेतात नाही नक्की जरूर त्यांनी विजय मिळावा घ्यावा आम्ही घेतलेल्या निर्णयाचा त्यांना विशेष आनंद झालेला दिसतो आहे पण याच्या पाठीमागची भूमिका देखील त्यांनी लक्षात घेतली पाहिजे कमिटी तयार करणारे ते त्या कमिटीमध्ये आपल्या उपनेत्याला टाकणारे ते त्या कमिटीचे रिकमेंडेशन की पहिलीपासनं बारावीपर्यंत पर्यंत हिंदी सक्तीची करा कॅबिनेटमध्ये घेणारे ते कॅबिनेटचा निर्णय करणार येते निर्णयावर सही करणार येते मिनिट्सवर सही करणार येते आणि आता विजय मेळावा घेणार आहे तेच मला असं वाटतं मराठी माणसाला हे लक्षात येतं कोण दुटप्पी आहे हे दुटप्पी धोरण आहे आमचा विषय पक्का आहे आम्ही समिती केली आहे जे मराठी मुलांच्या हिताचा असेल तो निर्णय आमची समिती देईल आणि तो निर्णय आम्ही मान्य करू कोणाचाही दबाव आम्ही मान्य करणार नाही या ठिकाणी मराठी मुलांच्या हिताचं जे असेल तेच महाराष्ट्रामध्ये ते होईल आणि तोच निर्णय विद्यार्थ्यांच्या हिताचा निर्णय आम्ही घेऊ महानगरपालिका निवडणुकीसाठी मराठी पहिल्यांदा तर भाषेवर मारहाण करणं हे अतिशय चुकीचं आहे आम्ही मराठी आहोत आम्हाला मराठीचा अभिमान आहे आणि महाराष्ट्रात मराठी बोलली गेली पाहिजे हा आग्रह चुकीचा नाही पण एखाद्या व्यावसायिकाला मराठी येत नाही म्हणून मारहाण करणं हे पूर्णपणे चुकीचं आहे उद्या आपले अनेक मराठी भाषिक लोक वेगवेगळ्या राज्यामध्ये व्यवसाय करतात त्यातल्या अनेकांना तिथली भाषा येत नाही म्हणून त्यांच्याशी पण अशीच वागणूक होईल का भारतामध्ये अशा प्रकारची वागणूक आणि गुंडशाही ही योग्य नाही आहे आणि म्हणून अशा प्रकारची गुंडशाही जर केली तर त्याच्यावर योग्य कारवाई ही केलीच जाईल मैं बहुत स्पष्ट शब्दों में बताना चाहता हूं महाराष्ट्र में मराठी भाषा का अभिमान रखना ये कोई गलत नहीं नाही आहे भाषा के चलते अगर कोई गुंडागर्दी करेगा तो इसको हम सहन नहीं करने वाले कोई अगर भाषा के आधार पर मारपीट करेगा तो यह सहन नहीं किया जाएगा जिस प्रकार की घटना हुई है उसके ऊपर पुलिस ने एफआईआर भी किया और कार्रवाई भी की है और आगे भी अगर कोई इस प्रकार से भाषा का विवाद करेगा तो उसके ऊपर कानूनन कार्रवाई होगी हमको हमारी मराठी का अभिमान है लेकिन भारत की किसी भी भाषा के साथ इस प्रकार से अन्याय नहीं किया जा सकता ये भी हमको ध्यान में रखना पड़ेगा और मुझे तो कभी कभी आश्चर्य होता है कि ये लोग अंग्रेजी को गले लगाते हैं और हिंदी के ऊपर विवाद करते हैं ये कौन सा विचार है और ये किस प्रकार की कार्रवाई है इसलिए इस प्रकार से जो लोग ऐसा कानून हाथ में लेंगे इनके साथ कड़ी कार्रवाई की जाएगी एक जय महाराष्ट्र जय गुजरात व्यापार का अर्थ है व्यापार व्यापार करू ना मराठी व्यापारी हा जर आसाममध्ये जाऊन व्यापार करत असेल आणि त्याला जर आसामी भाषा शिकायला वेळ लागला तर काय त्याला आसाममधल्या लोकांनी मारायचं त्याच्यामुळे हे योग्य नाही आहे अशा प्रकारे वागणं योग्य नाही खरा अभिमान असेल ना तर मराठीची सेवा करा खरा अभिमान असेल मराठी शिकवा खरा अभिमान असेल क्लासेस चालू करा खरा अभिमान असेल तर लोकांना मराठी बोलायला प्रवृत्त करा आणि खरा अभिमान असेल आपल्या मुलांनाही मराठी शिकवा ना मराठी शाळेत टाका ना अशा शाळेत का टाकता जिथे मराठी ही तिसरी भाषा आहे आणि महानगरपालिकेच्या अशा शाळा का सुरू करता की ज्या शाळेमध्ये स्पष्टपणे लिहिलंय मराठीत तिसरी भाषा असेल हे इकडे चालतंय आणि त्या व्यापाऱ्यांना मारताय हे योग्य नाहीये अमित यांना खुश करण्यासाठी असं आहे आपल्याला मी आठवण करून देतो यापूर्वी एकदा चिकोडीला छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं उद्घाटन करताना माननीय शरद पवार साहेब हे जय महाराष्ट्र आणि जय कर्नाटक म्हणाले होते याचा अर्थ काय त्यांचा कर्नाटकावर जास्त प्रेम आहे आणि महाराष्ट्रावर प्रेम नाही असं ठरवायचं का आपण ज्यांच्या कार्यक्रमांमध्ये जातो त्यावेळी त्या संदर्भात आपण बोलत असतो आता गुजराती समाजाच्या कार्यक्रमात गेल्यानंतर जे गुजरात म्हटलं म्हणजे आता एकनाथ शिंदेचं गुजरातवर प्रेम ठरलं आणि मराठीचं प्रेम कमी झालं आणि महाराष्ट्रावरचं प्रेम कमी झालं इतका संकुचित विचार मराठी माणसाला शोभत नाही मराठी माणूस हा वैश्विक आहे याच मराठी माणसाने अटकेपार झेंडा नेलाय याच मराठी माणसाने संपूर्ण भारताला स्वतंत्र केलेलं आहे संपूर्ण भारतातली मोगली सत्ता घालवण्याचं आणि दिल्लीवर भगवा झेंडा लावण्याचं काम या मराठी माणसांनी केलं आहे आणि एवढा संकुचित विचार जर कोणी त्या ठिकाणी करत असेल तर चुकीच आहे विरोधकांजवळ मुद्देच राहिलेले नाहीत त्यांचा लोकांशी टच देखील राहिलेला नाही लोकांच्या मनात काय हे देखील त्यांना माहिती नाही आणि म्हणूनच ते असे मुद्दे उचलतायत की जे मुद्दे खरं म्हणजे असे आहेत की ज्यातनं लोकांवरही त्याचा परिणाम होत नाही असं म्हणतात की महाराष्ट्रात राहून आम्ही मराठी शिकणार नाही अशा व्यक्तींचं अशा उद्योजकांचं काय करायचं असं आहे की आपण महाराष्ट्रात राहिल्यानंतर मराठी शिकावी असा आग्रह करू शकतो पण दुराग्रह करू शकत नाही मी उद्या तमिळनाडूमध्ये गेल्यानंतर कोणीही मला हा दुराग्रह करू शकत नाही की मी तमिळ शिकली पाहिजे मला आवडतं तमिळ भाषा चांगली भाषा आहे पण मला दुराग्रह नाही करू शकत कोणी मला जर मराठीत बोलायचं तर मी मराठीत बोलीन पण मला जर तिथे कोणी दुराग्रह करेल तर ते योग्य असेल का आपण एका देशात राहतो भारतात राहतो आपण हे काही आपले बाजूच्या भाषा आणि बाजूचे देश पाकिस्तान नाही आहे बाजूचे राज्य हे पाकिस्तान नाही आहेत एवढी संकोचित मनोवृत्ती मराठी माणूस ठेवू शकत नाही कांग्रेस कांग्रेस के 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 ठाकरे साथ गुजरात पर उनको आप क्या जवाब देखिए मैं याद दिलाना चाहता हूँ इससे पहले भी चिकोड़ी में जिस समय छत्रपति शिवाजी महाराज के प्रतिमा का अनावरण हो रहा था उस समय आदरणीय शरद पवार जी ने जय महाराष्ट्र जय कर्नाटक कहा था उसका अर्थ यह होता है क्या शरद पवार जी को कर्नाटक ज्यादा प्यारा है और महाराष्ट्र प्यारा नहीं है हम लोग जहां जाते वहां के लोगों को जो अच्छा लगता है ऐसी बात हम लोग करते सभी नेता करते अब गुजराती समाज में जाने के बाद जय महाराष्ट्र और जय गुजरात कहा तो मुझे लगता है कि इसमें इतना बवाल करने की आवश्यकता नहीं है हम एक भारत के लोग हैं हम सारे लोग भारतीय हैं हमको पहला अभिमान महाराष्ट्र का होना चाहिए पर इसका मतलब यह नहीं है कि दूसरे राज्यों के प्रति हमको कोई गुस्सा हो या उनके प्रति हमारा कोई तिरस्कार हो अब पाकिस्तान के प्रति तिरस्कार समझा जा सकता है पर बाजू के राज्यों के प्रति तिरस्कार तो नहीं हो सकता है ना इसलिए मुझे यह लगता है कि कहीं से भी इस वाक्य के माध्यम से शिंदे जी के महाराष्ट्र प्रेम पर अगर कोई प्रश्न चिन्ह लगाता है तो बहुत संकुचित विचार वो कर रहा है सुधा आदित्य ठाकरेंना सुनावलंय की तुम्ही सातत्याने या भाषिक वादावरती राजकारण केलेलं आहे तुमची मुलं मात्र इतर शाळांमध्ये शिकतात काँग्रेस नेते काय बोलले मला माहिती नाना नाना रोड की घटना के तुरंत बाद बा दाखिल हुआ और कारवाई प्रकार से कोई भाषा के आधार पर गुंडागर्दी करेंगे तो हमारी सरकार उनको छोड़ेगी नहीं उनके ऊपर कारवाई करेगी मी वापिस कु स्वभाषा का अभिमान होना चाहिए मातृभाषा का अभिमान होना चाहिए पर उसको आगे करके अगर होणारको आग करगर्दी करेग सैन्य काय नाना पटोले जर म्हणतात महाराष्ट्राच्या नेत्यांवरती नाना पटोलेंना यांना दिल्लीच्या दबावाची सवय आहे सोनियाजींच्या राहुलजींच्या दबावाची सवय आहे त्याच्यामुळे त्यांना सगळीकडे असाच दबाव दिसतो मी त्यांना सांगू इच्छितो ही काँग्रेस नाही ही भाजप आहे संदर्भात विषय मांडला होता की त्याच्यामध्ये सातारा मधले जे व्यक्ती आहे माघाडी कामगारांनी ती करोड रुपयांची प्रॉपर्टी गेलेले ते दिसून आले गोरगरिबांचे पैसे त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घरचे गेलेले आहेत त्याची सक्रा सुद्धा दाखल झाली इन्क्वायरी कशा स्वरूपाची काय असेल ते असं आहे की आता माझ्याकडे त्याची पूर्ण माहिती नाही पण प्रवीण दटके जे मांडलेले त्याची माहिती घेऊन निश्चित असं कोणी केलं असेल तर त्याच्यावर कारवाई केली उन, उनके मन में एक प्रकार से ये भावना है की ही मराठी है वो मराठी थोडी हम भी मराठी है हमको भी मराठी चुन कर देते है। हमको जो इतने वोट मिले इक्यावन प्रतिशत मराठी लोगों ने वोट दिए है इसलिए केवल वो मराठी नहीं है उनमें मन सिर्फ संशय निकाल देना चाहिए मराठी हमारे पीछे है और हमारे साथ रहेंगे सर,